नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मसूर डाळीची सुकी भाजी. टिफिनला देण्यासाठी खूप छान होते आणि करायला पण एकदम सोपी आहे, जास्त साहित्य पण काही लागत नाही. तुम्ही पाहू शकता इतकी लवकर एक पाच मिनिटातच होते आणि खूप छान टेस्ट पण छान येते आणि करायला पण सोपी राहते. तर चला पाहूया आपण कशी करायची ती. इथे ना मी या वाटीने एक वाटी ही मसूर डाळ घेतलेली आहे. तर आता ही डाळ ना आपण अगोदर स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊ, त्याला पावडर वगैरे लावलेली असते म्हणून एकदा धुवून टाकू, त्याचं पाणी ते टाकून देऊन दुसरं पाणी टाकून ती भिजत ठेवूया. तर भिजत का ठेवायची का तर नंतर ती लवकर शिजते लगेच कमी पाण्यात. आपले एक पंधरा मिनटं फक्त भिजवायची, जास्त वेळ नाही. आपण कांदा ते कट करूस तर सामान गोळा करूस तर ती भिजते पंधरा मिनटं. मग सुरुवातीला अशी डाळ स्वच्छ धुवून घेतली नाही, पाणी टाकून असं साईडला ठेवलं हे, तोपर्यंत कांदा कट करून घ्यायचा, बाकीचं साहित्य भाजीचं काढून घ्यायचं, तोपर्यंत ती आपली व्यवस्थित भिजली जाते. तर मी आता साहित्य काढून घेतले सर्व काही, कांदा ते कट करून घेतला आहे. तिथे साहित्य काय काय घेतलं आहे, कांदा जास्त घ्यायचा, एक दोन मोठे कांदे मी कट करून घेतलेत, कढीपत्ता घेतला आहे, लसण घेतला आहे ठेसून असा थोडासा खलबत्त्यात, कढईत तेल ठेवले गरम करायला, शेंगदाण्याचं कूट घेतले, मीठ, जिरी, मोहरी, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला. तर एवढं साहित्य लागतं, जास्त काही लागत नाही याला. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता कोथिंबीर, माझी संपली होती. तर आता ना आपण ह्याला पाणी ना आता आपण हे भिजवल्यामुळं हे फक्त उगं थोडंसं एक दोन तीन चमचे पाण्यात, पोहे खायचे चमच्याने तीन चार चमचे पाणी टाकलं ना, एक नुसता शिंतोडा, तरी ही भाजी वाफेवर शिजते नंतर, का तर आपण डाळ भिजवून घेतलेली आहे म्हणून. तर आता आपण डाळ भिजत ठेवली होती, त्यातलं पाणी काढून टाकलं ते, आणि आता आपण भाजी करायला घेऊ. तर इथं मी तेल गरम करायला ठेवले. सुरुवातीला मोहरी टा टाकू, मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकू. आपली मोहरी चांगली तडतडली, आता जिरे टाकू आपण. आणि जिरे चांगले फुलले आपले की नंतर जो लसण आपण ठेचून घेतला आहे का तो लसण टाकूया. आणि लसण थोडासा लालसर झाला की नंतर कांदा टाकूया. आणि कांदा टाकला की नंतर गॅस मोठा करायचा. मी आता हे जिरे ते टाकताना गॅस बारीक केला होता, तेल जास्त गरम झालं तर करपुनी जिरे म्हणून. आता कांदा टाकला की गॅस मोठा केला. आणि आता ना याच्यात आपण कढीपत्ता जो घेतला आहे का तो आत्ता टाकूया आपण कांद्याबरोबर. सुरुवातीला टाकला तर अंगावर तेल आलं असतं आपल्या उडून. चांगलं मिक्स करून घेऊ आणि कढीपत्ता टाकल्यास पण चांगलं हलवून घेऊ. आणि आता कांदा आपला लवकर मऊ व्हावा, लवकर शिजावा तो म्हणून त्याच्यात मीठ टाकू आपण. तर मी ना आता कांद्यापुरतं मीठ टाकते, नंतर भाजीत नंतर टाकूया आपण वरून थोडंसं आणखीन मीठ लागल, आणखीन मीठ आपल्याला, हे कमीच होतं मीठ. तर आता हे कांदा चांगला एक दोन तीन मिनटं परतून घेऊ मऊ होस तर. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदा चांगला परतला आहे. आता आपण ना याच्यात आपले जे कोरडे मसाले घेतलेले आहेत का ते मसाले टाकूयात. तर सुरुवातीला हळद टाकू एक पाव चमचा छोट्या चमच्याने. नंतर कांदा लसूण मसाला एक मोठ्या चमच्याने चमच्याभर असेल आणि गरम मसाला एक अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा आपल्या आवडीनुसार आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार. आणि ते चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आणि गॅस बारीकच ठेवायचा. आणि आता ना हे चांगलं मसाले आपले मिक्स झाले का नाही आपल्या कांद्यात की नंतर आपण जी मसूरची डाळ आपली धुवून ठेवलेली ती भिजत घालत ठेवली होती का त्यातलं पाणी पाणी टाकून दिले आपण आणि फक्त डाळ डाळ टाकायची त्याच्यात. आणि डाळ टाकली की चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडासा वाटलंच तर तुम्ही मीडियम गॅस करू शकता, फक्त खाली चिटकून या अशा हिशोबाने, म्हणजे चांगली परतली जावी. आणि एक दोन मिनटं परतायची अशीच मसाल्यात डाळ आपली. तर ह्या डाळीला जर पाणी जास्त झालं का नाही मग ती चांगली लागत नाही, जास्त शिजलेली पण डाळ ही मीडियम शिजलेली चांगली लागते. तर मी पाण्याचा असा दोन तीन वेळेस पाणी थोडंसं हातात घेऊन त्याला असं शिंतोडा दिला आपल्या डाळीवर आणि अशा प्रकारे मिक्स केलं. आणि आता झाकण टाकून ना याला अशी एक दणदणीत एक पाच मिनटाची वाफ द्यायची छानपैकी अशी. आता पाणी टाकले मग परत पाच मिनटात आता ही आपली भाजी शिजते एवढ्या पाण्यावरच. तर पाच मिनटं झाले, मी गॅस बंद करते, झाकण काढून घेतले. आता मिक्स करते, आपल्या अजिबात खाली चिटकलं नाही ना काही नाही. डाळ पण आपली शिजली चांगली, मी मॅश करून पाहिली थोडीशी दूध अशी जास्त मॅश होऊन येते, अशी बोटाने फक्त तुटावी अशी इत इतकी असे जास्त गाळ झालेली ही भाजी चांगली लागत नाही, अशी डाळ जास्त शिजली की अशीच कमी शिजलेलीच छान लागते ही. तर खूप छान होते, तुम्ही नक्की करा ना, तुम्हाला नक्की आवडेल मला अशी आशा आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला मसूर डाळीची सुकी भाजी टिफिनला देण्यासाठी ते नक्की सांगा. आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते, मगाशी आपण कांद्याबरोबर टाकलं होतं, आता थोडं मीठ टाकलं. नंतर आता शेंगदाण्याचं कूट टाकू आपण थोडंसं. आणि कोथिंबीर नव्हती माझ्याकडं, तुमच्याकडं असेल तर तुम्ही टाकू शकता. कूट टाकल्यास चांगलं मिक्स करून घेऊ. मग माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण कधीतरी चेंज म्हणून अशी सुकी भाजी करून पहा टिफिनला देण्यासाठी, खूप छान होते. आपण तुरीच्या डाळीचा पेंडपाला किंवा मुगाच्या डाळीचा तर हमेशा करतोच, असा मसूर डाळीचा पण कधीतरी करून पहा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. तर कसा वाटला ते नक्की सांगा.